स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला होममेड असे दिवे घरच्या घरी कसे तयार करतात, जे आपण बाजारातून आणतो, सणवाराला लागतात आपल्याला, ज्यावेळेस सण येतो त्यावेळेस आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा लावावा लागतो आणि असं पण आपण रोज देवाजवळ लावतोच दिवा. तर दिवा कसा तयार करायचा त्याच्याबद्दल मी तुम्हाला आता याच्यात सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर बघा, त्याच्यासाठी मी अमूलचं गाईचं तूप घेतलेलं आहे. त्याच्यात अगोदरच मी तूप टाकलं, त्याच्याखाली आपलं डालडा तूप आहे. कारण की डालडा तूप का टाकायचं, मेण वगैरे नका टाकू, कारण की आपण पवित्र आपल्या देवासाठी लावणार आहे, त्यामुळे थोडंसं डालडा तूप घ्यायचं. हेच तूपने केले असते, करून बघितले मी, पण त्याच्याने काय होतं तर आपण ज्यावेळेस फक्त गाईच्या तुपाने जर केले तर ते लगेच विरघळतात, म्हणजे आणि कुठं पण ठेवल्याने लगेच विरघळून जातात. आणि जर डालडा टाकून जर आपण दिवे केले तर ते खूप छान असे कडक कडक राहतात. त्यामुळे धार्मिक कार्यासाठी किंवा आता सण येत आहेत, नागपंचमी आहे, रक्षाबंधन आहे, किंवा आपण आपल्या घरामध्ये रोज आपल्या देवाजवळ लावतो धार्मिक कार्यासाठी, त्यामुळे आपल्याला दिवे तयार करायचे आहेत. तर दिवे तयार करण्यासाठी मी दोन तुम्हाला दाखवलं, डालडा आणि आहे गाईचं तूप आहे. आणि आपल्याला आता त्याच्यातनं थोडंसं आपला भीमसेन कापूर पण टाकायचं आहे, कारण की भीमसेन कापूर टाकल्याने काय होईल, सुगंध खूप छान येतो. त्याला आहे ना बारीक करून टाकायचा, नाही तर तुमच्याजवळ जर असं इझिली तो बारीक होतोच. आपण थोडंसं तापवणार आहेत आता ह्या तुपाला, त्याच्यामुळे असं बारीक बारीक चुरून घ्यायचं. त्याला चुरल्यानंतर काय होतं, हे चुरलं ना तर खूप सुंदर असा वास येतो ज्यावेळेस आपण दिवा पंती लावतो त्यावेळेस. आता ते थोडंसं तूप जे आहे ते आपल्याला थोडंसं नॉर्मल असं विरघळून घ्यायचं आहे. विरघळल्यानंतर मी तुम्हाला आता दाखवते. तर अशा प्रकारे आपण त्यांना विरघळून घेतलेलं आहे हे दोघी तुपांना. आणि त्याच्यामध्ये जर तुमच्याकडे अत्तर असेल तर अत्तर टाका, इसेन्स असेल तर इसेन्स टाका, का तर खूप सुंदर असा वास येतो. मी आता थोडंसं असं अत्तर टाकलेलं आहे याच्यात, माझ्या घरात होतं अवेलेबल, त्यामुळे नसेल तर काही हरकत नाही. तर त्याच्यासाठी जर तुमच्याजवळ जर साचा नसेल, बघा अशा साच्यामध्ये खूप छान प्रकारे दिवे निघतात. आणि हा आपला आईसचा आहे, म्हणजे बर्फ ठेवतो ना आपल्या फ्रीजमध्ये त्याचा आहे. याच्यातसुद्धा तुम्ही दिवे करू शकतात किंवा याच्यातसुद्धा करू शकता, कारण की हे खूप नरम आहेत, इझिली आपले दिवे आरामात निघतात याच्यातून. आणि याच्यात काय प्रॉब्लेम होतो, थोडा वेळ लागतो, तर आपल्याला तुमच्याजवळ जे अवेलेबल असेल त्याच्यात तुम्ही दिवे करू शकता. तर अशा प्रकारे मी थोडंसं कुंकू लावलेलं आहे. कुंकू हळद लावायची का तर खूप छान दिसतात, खूपच असे सुंदर दिसतात, जसे बाजाराचे असतात ना तशाच प्रकारे हे दिसतात. असे कुंकू लावून मी संपूर्ण दिवे आता भरून दाखवणार आहे तुम्हाला तुपाने. तर अशा प्रकारे मी संपूर्ण दिवे बघा तयार करून घेतले आहेत. नंतर मी आता याच्यात तूप ओतणार आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला तूप टाकायचं आहे त्याच्यात. भरपूर असे भरपूर दिवे पण तयार होतात, खूप सुंदर दिसतात. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूपच आवडतील. आता तुम्हाला पेटून सुद्धा दाखवणार आहे मी, आणि नंतर ना काय करणार आहे, कसे पेटतात ते सुद्धा दाखवणार आहे.
हे बघा, हे अशा प्रकारे दिवे मी 5-10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवले. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर बघा हे असे झालेले आहेत. मी तो आता तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, इझिली असा दिवा निघतो. असे भरपूर दिवे असे आपले तयार होतात. हे अगोदर मी गाईच्या तुपाचे केले, ते फक्त गाईचं तूप घेतलं तर बघा हे असे झालेत आणि हे याच्यात थोडं डालडा मिक्स केलं तर हे दिवे असे झालेले आहेत. तर अशा संपूर्ण बघा असा छान असा दिवा तयार होतो. म्हणजे आपण काय करतो, जे गाईचं तूप आहे ते गाई म्हणजे आपल्या लक्ष्मी प्राप्तीसुद्धा साठी सुद्धा खूप चांगलं आहे. त्यामुळे आपण रोज दिवा तर लावायलाच पाहिजे. त्यामुळे आपण हे असे दिवे तयार करून ठेवले तर तुम्हाला लगेच खूप घाई गडबड पण राहिली तरीसुद्धा तुम्ही आरामात हा दिवा काढून देवाजवळ लावू शकतात. खूप सुंदर असा दिवा झालेला आहे आपला. फक्त वात व्यवस्थित ठेवायची. आता मी तुम्हाला तो पेटवून सुद्धा दाखवते की पेटल्यावर किती छान दिसतो. अर्धा तास तरी आरामात हा दिवा चालतो. बघा, खूप कंटाळा येतो, तूप थिजलेलं असतं, मग ते उकडायचं, गरम करायचं, दिवा पेटवायचा. त्याच्यापेक्षा असे जर तुम्ही घरच्या घरी दिवे छान केले तर किती छान होणार बरं. तर त्याच्यासाठी ना तुम्ही असाच साचा आणा, कारण की ह्या साच्यावर खूप छान असे दिवे निघतात. आणि जो मी आईचा साचा घेतला तर आईचा साचा एवढा व्यवस्थित नाही, कारण की काय होतं, हा एवढा महाग नाही, 100 रुपयाला आहे. तुमच्याकडे कितीला आहे ते माहीत नाही, पण 100 रुपयाला आमच्या इथं भेटला आहे तो. आणि हा जो आईचा घेतला मी, तर आईच्या याच्यात काय प्रॉब्लेम होतोय, दिवे काढताना प्रॉब्लेम होतोय, तर वात वरती येते आणि जे खालचं तूप आहे ते तसंच राहतं. त्यामुळे ना तुम्ही याच्यात नका करू, याच्यात केल्याने काय होईल, तुम्ही मला शिव्या देणार. त्यामुळे तुम्ही अशाच याच्यात करा, खूप छान दिवे निघतात. खूप म्हणजे रबरासारखं आहे, दिवे निघायला पण इझिली लगेच निघून गेले. ठीक आहे, माझे चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.